Hello friends, welcome you all and you are watching Law and Lots of More. मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील अशा विषयावरती आज आपण डिस्कशन करणार आहे आणि हे जे डिस्कशन आहे, ही जी चर्चा आहे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पसरली गेली पाहिजे, तेव्हाच यातून काहीतरी चांगलं आणि काहीतरी महत्त्वाचं असं साध्य आणि फलित आपल्या हाती येणार आहे. तर तो विषय म्हणजे ॲडव्होकेट्स ॲक्ट दोन हजार चोवीस हे होणं गरजेचं आहे. मित्रांनो, गेले कित्येक दिवस, कित्येक वर्ष या विषयाची मागणी देशातील कित्येक राज्यांच्यामध्ये वारंवार होत आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचा मागणीचा पाठपुरावा बऱ्याच वेळेला केला जात आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडल्या आहेत. तर त्या संदर्भात आज आपण हा व्हिडिओ बनवून या संदर्भातून नेमकं सद्यस्थिती काय आहे आणि यामध्ये नेमक्या काय गोष्टी होणं गरजेचं आहे या याचा शोध घेण्यासाठी प्रामुख्याने हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, ADVOCATE PROTECTION ACT म्हणजे नेमकं काय, तर ज्या वेळेला वकील बांधव ज्या वेळेला एखादी त्यांचं दैनंदिन कामकाज पार पाडत असतात वकील व्यवसायाशी निगडीत, तर त्या ते कामकाज पार पाडत असताना, ते काम करत असताना त्यांना को कोणीही धमकावू नये, कोणीही त्यांच्यावरती हल्ला करू नये, त्यांच्याशी निगडीत कोणताही एखादा गुन्हा घडू नये किंवा त्यांच्या जीवे मारण्याचा प्रयत्न करू नये किंवा त्यांच्या प्रॉपर्टीशी एखादी निगडीत कुठली गोष्ट घडू नये, या अनुषंगानं वकील बांधवांसाठी एक ठराविक असं संरक्षण देणारं विधेयक किंवा संरक्षण देणारा कायदा पारित होणं हे आज काळाची गरज बनलेलं आहे. त्यामुळेच मित्रांनो हा व्हिडिओ आज आपल्यापर्यंत मी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की ज्यावेळेला एखादा पक्षकार, एखादा क्लायंट वकिलांच्याकडे येतो त्यावेळी तो प्रामुख्यानं तीन गोष्टी घेऊन येतो. तर पहिली गोष्ट असते ते म्हणजे कागदपत्र. जी काही कागदपत्र असतात ती न्यायालयामध्ये जातात, न्यायालयाच्या कामकाजामध्ये त्याचा उपयोग होतो. दुसरी गोष्ट क्लायंट घेऊन येतात ते म्हणजे पैसा, जो की त्या वकिलांच्या दैनंदिन कामकाजामध्ये, दैनंदिन कुटुंबाच्या सगळ्या गरजा भागवण्यामध्ये जात असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एक चिंता, टेन्शन किंवा ताणतणाव हे सुद्धा पक्षकारांच्याकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे वकिलांच्याकडे येत असतात. आणि ह्या गोष्टी वकिलांच्याकडे त्या पर्टिक्युलर ॲडव्होकेटकडे जे राहतं ते म्हणजे ह्याच की ताणतणाव, पक्षकारांच्याकडे चिंता, टेन्शन्स, आणि एवढ्या सगळ्या टेन्शन्स, चिंता घेऊन आपलं काम पार पाडत असताना जर अशा काही गोष्टी घडत असतील की ज्या की अगदी निर्घृणपणे घडतात, तर त्या गोष्टी जर घडत असतील तर नक्कीच वकिलांना निपक्षपातीपणे किंवा भयमुक्त वातावरणामध्ये आपलं कर्तव्य बजावता येणार नाही. हे तितकंच भेदक वास्तव आहे.
मित्रांनो, ह्याची नेमकी गरज का आहे? मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की भयमुक्त वातावरणामध्ये आपलं काम जे आहे ते पार पाडता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला वकील सकाळी घरातून निघतात आणि आपलं काम पार पाडण्यासाठी न्यायालयामध्ये जातात तेव्हा त्यांच्यावरती काही हल्ला झाला आहे किंवा त्यांचा काही खून झाला आहे अशा बातम्या जर घरापर्यंत पोहोचल्या तर त्या पाठीमागे जे उत्तरदायित्व निर्माण होतं ह्या उत्तरदायित्वाची जबाबदारी कोण घेणार? ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी असतील आणि त्याच्यातून आपण म्हणतो की न्याय देण्याचं काम सुद्धा फक्त न्याय दा व्यवस्था म्हणजेच न्यायाधीश जे असतात तेच करत नाहीत, तर तितकंच मोलाची आणि तितकीच महत्त्वाची भूमिका हे वकील बांधव बजावत असतात. तर त्यावेळेला ही भूमिका बजावताना त्यांना कुठलंही प्रेशर असता कामा नये, त्यांच्यावरती कुणाचंही दडपण असता कामा नये, कुणाचीही बंधन असता कामा नये. या गोष्टी जर नसतील तर आणि तरच वकील बांधवांना त्यांचं काम उत्तम पद्धतीनं करता येईल आणि पक्षकारांना न्याय देण्याचा जो लढा आहे तो तितक्याच ताकदीने त्यांना लढता येईल. ठीक आहे मित्रांनो, जर आपण रिसेंट मागच्या काही दोन तीन वर्षातला रेशो जर आपण विचारात घ्यायला गेलो तर महाराष्ट्रात किंबहुना देशभरामध्ये कित्येक घटना या हिंसाचाराच्या वकिलांसंदर्भात ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. मागच्या एक दोन तीन वर्षातला महाराष्ट्रातला फक्त आपण रेशो विचारात घेतला तर कित्येक छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कित्येक छोटे छोटे अपराध आहेत, ते तर असंख्य आहेतच, परंतु प्रमुख अगदी काही हाताच्या बोटावर मोजण्यासारखे अगदी जे अपराध आहेत ते अतिशय निर्घृण पद्धतीचे आहेत. म्हणजे मुंबईमध्ये एक घटना घडलेली होती, तिथे भर दिवसा रस्त्यावरती भर रस्त्यावरती भर दिवसा एका वकिलांच्यावरती तलवारीने हल्ला झाला होता. ठीक आहे, नवी मुंबईतीच एक दुसरी घटना घडलेली होती, एका वकिलांनी खुनाच्या गुन्ह्याचं वकीलपत्र स्वीकारलं, ह्या हा राग मनात धरून त्यांच्यावरती सुद्धा प्राणघातक हल्ला झाला होता. बोरिवलीमध्ये सुद्धा पोलिसांच्याकडून, ज्यांना आपण कायद्याचं रक्षक मानतो, त्यांच्याकडून वकिलांच्यावरती हल्ला झाला होता. त्या घटनेचा निषेधसुद्धा नोंदवलेला होता, मोठ्या प्रमाणात कामकाज बंद होतं बोरिवलीमध्ये. किंवा रिसेंटली नागपूरमध्येही काही दिवसांपूर्वी एक पतीपत्नी त्यांच्यावरती सुद्धा, वकील पतीपत्नी होती, त्यांच्यावरती सुद्धा अशाच प्रकारचा हल्ला झाला होता. आणि अगदी रिसेंटली मागच्या एक काही सहा सात दिवसापूर्वीची घटना आहे की अहमदनगरमध्ये राहुरी तालुक्यामध्ये एका पतीपत्नीची, वकील पतीपत्नीची निर्घृण हत्या करण्यात आली मित्रांनो. तर अतिशय भेदक वास्तव आहे हे. आपण का स्वीकारत नाही हे माहीत नाही आहे, परंतु ह्याच्या संदर्भात एक ठोस पाऊल उचलणं गरजेचं आहे वकिलांसाठी, ज्यांना आपण प्रोटेक्टर म्हणतो, कायद्याचे संरक्षक म्हणतो, कायद्याचे रक्षक म्हणतो, त्यांच्या रक्षणाची जर गरज निर्माण होत असेल तर आणि त्याच्या संदर्भात जर कुठंतरी उदासीनता दिसून येत असेल तरी खरंच विचार करण्यासारखी बाब आहे मित्रांनो. कारण ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं जी माणसं, जी स्ट्रीम, जी फ्रॅटर्निटी, जी कोम सगळ्या समाजाच्या हक्कांचं रक्षण करणारी असं ओळखली जाते, ज्यांची ओळख कायद्याचं रक्षण करणारी पिढी, कायद्याचं रक्षण करणारी एक संघटना म्हणून ओळखली जाते, त्या त्याच व्यक्तींच्या हक्कांच्या वरती जर गदा येत असेल, त्यांच्या हक्कांची पायमल्ली होत असेल तर निश्चितच ह्याच्यावरती कायदा होणं गरजेचं आहे मित्रांनो. तर याच्यावरती कायदे नाही आहेत का? तर मित्रांनो, ॲडव्होकेट्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्टचा जो आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं वकिलांच्या हक्कांचं उद्बोधन केलेलं आहेच, परंतु शिवाय ॲडव्होकेट्स ॲक्ट प्रोटेक्शन संदर्भातला जर कायदा विचारात घेतला मित्रांनो तर राजस्थानमध्ये राजस्थानमध्ये एक चौहान नावाचे ॲडव्होकेट होते, त्यांची हत्या झाल्यानंतर राजस्थान सरकारने पहिल्यांदा देशात सगळ्यात पहिल्यांदा वकिलांच्या संरक्षणासंदर्भातले एक विधेयक आहे ते संमत केले गेलं मित्रांनो. आणि हा इतिहासात नोंद घेतली गेली. राजस्थान हे पहिलं राज्य झालं की ज्याने वकिलांच्या संरक्षणासाठी कायदा पारित केला. मित्रांनो, कर्नाटक राज्याबद्दल बोलायचं झालं तर चिकमंगलोरमध्ये एका यंग ॲडव्होकेटवरती अटेम्प्ट टू मर्डर झाला होता, त्याच्या जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला. त्यानंतर मार्च दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा जे असेंब्ली आहे, विधानसौधा जी आहे कर्नाटक गव्हर्नमेंटची, त्यांनीसुद्धा असा कायदा संमत केलेला होता. मग प्रत्येक वेळेला बळी गेल्यानंतरच कायदे होणार आहेत असं आपण समजायचं का? कारण की हे भीषण वास्तव आहे. महाराष्ट्रात कित्येक घटना घडत आहेत, वारंवार अटेम्प्ट टू मर्डरच्या घटना आहेत, हल्ले होत आहेत, खून होत आहेत. तर या गोष्टींना कुठेतरी चाप बसणं हे काळाची गरज निर्माण झालेलं आहे मित्रांनो. कारण की न्याय द्यायची जर व्यवस्था पारदर्शक व्हायची असेल तर त्यामध्ये वकिलांची भूमिका तितकीच ठोस आणि तितकीच पारदर्शक आणि तितकीच निपक्षपाती आणि तितकीच निर्भीड असणं ही काळाची गरज आहे. त्यामुळेच मित्रांनो हा ADVOCATE PROTECTION ACT होणं गरजेचं आहे. मित्रांनो, हॉनरेबल सुप्रीम कोर्टने हरिशंकर रस्तोगी वर्सेस गिरीधर शर्मा या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा असं मत व्यक्त केलेलं आहे की वकील हा कोणी सामान्य व्यक्ती नसून he is a officer of a court, तो एक न्यायालयाचा अधिकारी म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयानं डेझिग्नेट केलेला आहे. दुसरी गोष्ट, माननीय मुंबई उच्च न्यायालयानं सुद्धा रिसेंटली आत्ता अगदी तीन चार महिन्यापूर्वीच ताशेरे ओढलेले होते की जोपर्यंत एक प्रॉपर मिसकंडक्ट किंवा प्रॉपर एखादी व्हॅलिड केस जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत फक्त क्लायंटच्या, फक्त पक्षकारांच्या ॲलिगेशन्सवरती वकिलांच्यावरती टीका केली जाऊ शकत नाही, असं माननीय मुंबई उच्च न्यायालयानं सुद्धा आपलं मत व्यक्त केलं आहे मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी असतील तर या संदर्भात कायदा का होत नाही आहे, हा फार आणि फार ज्वलंत प्रश्न आहे असं माझं मत आहे.
दुसरी गोष्ट मित्रांनो, आपण जर या सगळ्या घटनांचा जर आपण उहापोह करायला गेलं तर याच्यामध्ये मी आत्ता फक्त काही हाताच्या बोटावर मोजणे इतपत गोष्टी सांगितल्या, घटना सांगितल्या, परंतु यामध्ये कित्येक घटना या ज्वलंत आहेत, कित्येक घटनांचा इम्पॅक्ट हा त्यांच्या कुटुंबावरती, समाजावरती, प्र पर्यायानं न्यायव्यवस्थेवरती झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जर याच्यामध्ये प्रकर्षानं जर एखादा ADVOCATE PROTECTION ACT, वकिलांच्या संरक्षणासाठी कायदा जर पारित झाला नाही आणि तितक्याच कठोर पनिशमेंट, कठोर शिक्षा त्या कायद्यामध्ये केल्या गेल्या नाहीत, तर इथून पुढील भविष्यामध्ये वकिलांना तितक्याच ताकदीनं, वकिलांना तितक्याच आत्मविश्वासानं आपलं काम करणं हे अवघड होऊन जाईल. त्यामुळं माझी एक विनंती आहे, जर आपण वकील असाल किंवा आपण एक सामान्य नागरिक पक्षकार असाल तरीसुद्धा भविष्यात होणाऱ्या न्यायव्यवस्थेच्या एका निपक्षपाती न्यायव्यवस्था टिकून राहण्यासाठी हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्यामध्ये, सर्व जिल्ह्यातील असलेल्या बार असोसिएशनपर्यंत पोहोचवणं ही आपली स्वतःची एक नैतिक आणि सामाजिक जबाबदारी असं मला वाटतं. त्यामुळे या व्हिडिओचा आपण आपल्या बारमध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये प्रसार करावा, जेणेकरून लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारने या संदर्भात कायदा बनवावा आणि आपली न्यायव्यवस्था जी आहे ती मजबूत आहेच, आपल्या राज्यघटनेने ती मजबूत केलेली आहेच, परंतु ती फ्रेम तशीच मजबूत राहावी, ती चौकट तशीच मजबूत आणि एक काय म्हणतो आपण त्याला पारदर्शी राहावी किंवा स्ट्रॉंग राहावी या संदर्भात एखादा कायदा होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि आपल्या सर्वांना एक विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त वकिलांच्यापर्यंत पोहोचवावा ही नम्र विनंती. धन्यवाद.